खासदार धैर्यशीलदादा माने यांच्या हस्ते हुपरी शहरामध्ये विविध विकास कामांचा उद्घाटन संपन्न. हुपरी तालुका हातकणंगले येथील प्रभाग क्रमांक 1 पासून ते प्रभाग क्रमांक 9 म्हणजेच गणेशमाळ, घाटमळा, यल्लमा मंदिर, चिटणीस चौक, व्यंकटेश शाळा, गिरीबुवा माळीमळा, साई कॉलनी, हनुमान चौक, श्री शिवराजई भवन इंग्रोळे कॉर्नर, सूर्या तलाव, अमोल मेडिकल, श्री चौक, बाळूमामा मंदिर, वाळवेनगरमधील बेघर वसाहत, कामगार वसाहत, तुळजाभवानी मंदिर येथील रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, गटर ओढा, समाज मंदिर, हायमास्ट दिवे अशा विविध विकास कामाचे उद्घाटन समारंभ जिल्ह्याचे खासदार आदरणीय धैर्यशीलदादा माने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी हुपरी शहरासाठी 51 कोटी 80 लाख इतका भरघोस निधी दादांनी देत या सर्व कामांचे उद्घाटन केले. यावेळी हातकणंगले शिवसेनेचे तालुका प्रमुख अजितराव सुतार मनसे तालुका अध्यक्ष व नगरसेवक दौलतराव पाटील, शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, सचिव विठ्ठलराव पाटील, मंगलराव माळगे, मराठा समाज अध्यक्ष रविशंकर चिटणीस, संजय निकम, अजितराव उगळे, सुहास यादव, नजीर मुजावर, मुबारक शेख सर, अमित गाठ, सुभाष कागले, रोहित शेट्टे, अभिमाने, राजू साळुंके. अंबाबाई मंदिर येथील उद्घाटन समारंभावेळी यशवंतराव पाटील, विजय जोशी, देवाप्पांना मुधाळे, गिरीमाळी मळ्यामध्ये सागर माळी, महेश गिरी, निळकंठराव गायकवाड व येथील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घोडूबाई, हुपरी.